संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी येईल त्या सात ऑगस्टला सोलापुरात शांतता रॅली निघणार आहे. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर आणि मराठा आंदोलकांवर दाखल गुन्हे मागे घेण्याच्या मागण्यांसाठी ही रॅली आयोजित करण्यात आली आहे. या रॅलीसाठी माढा तालुक्यातून मराठा बांधव सहभागी होणार आहेत. नुकतीच kurduwadiतील संकेत मंगल कार्यालयात याबाबत बैठक पार पडली आहे. यावेळी तालुक्यातील मराठा बांधव उपस्थित होते. सोलापूरात होणाऱ्या सात ऑगस्टला शांतता रॅलीत माढा तालुक्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. या बैठकीसाठी सोलापूर जिल्हा सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, प्राध्यापक गणेश देशमुख, शिवाजी चापले, संजय जाधव, जी के देशमुख, सूर्यकांत पाटील, जीवन यादव, सदाशिव पवार, ॲडव्होकेट श्रीरंग लाळे, महेश पवार, सचिन गुंड, सचिन तिकटे, चंद्रकांत पात्रे, सोमनाथ पवारसह मराठा बांधव उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक सचिन जगताप यांनी केले. यावेळी दिनेश जगदाळे, बंडूनाना ढवळे, संजय पाटील घाटणेकर, ॲडव्होकेट विजयकुमार आडकर, दीपक कदम, सौदागर जाधव, गोरख ताकभाते, किरण चव्हाण, शंकर नागणे, वाहिदभाई शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. तर ही बैठक पार पाडण्यासाठी तात्यासाहेब पाटील, सुरेश बागल, विजयकुमार परबत, सुहास टोणपे, प्रमोद बागल आदींनी परिश्रम घेतला आहे.